आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. भाजपने जाहीर केलेल्या या यादीत राज्यातील वीस उमेदवारांच्या नावाचा समावेश असून भाजपच्या दिग्गज नेत्यांचाही या यादीत समावेश आहे. मात्र यात पाच लोकसभा मतदारसंघ असे आहेत ज्यात भाजपने मोठा गेम केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपने पक्षांतर्गत वादावर तोडगा काढलाय, तर विरोधकांना देखील कोंडीत पकडण्याचा प्रयत्न या दुसऱ्या यादीत केला आहे. ते पाच मतदारसंघ नेमके कोणते आहेत आणि भाजपने नेमकी काय खेळी केली आहे जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. तर यातला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे पुणे. पुणे लोकसभेवरून भाजपमध्ये अंतर्गत वाद रंगल्याची चर्चा होती, कारण गेल्या काही दिवसापासून Murlidhar Mohol, जगदीश मुळीक आणि सुनील देवधर यांच्यात लोकसभेच्या उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जात होतं. पुण्यात काही काळ उमेदवारीवरून बॅनरबाजी देखील झाली होती. मुळीक यांचे भावी खासदार असे बॅनर सुद्धा लावण्यात आले होते. त्यानंतर Murlidhar Mohol यांच्या विरोधात पुणे महापालिकेच्या बाहेर बॅनरबाजी करण्यात आली होती. या बॅनरबाजीच्या मागे भाजपच्याच कार्यकर्त्यांचा डाव होता असं देखील म्हटलं गेलं. मात्र पुणे लोकसभेला माजी महापौर Murlidhar Mohol यांच्या नावाची चर्चा सुरू झाल्यानंतर पुणे भाजपमधील अंतर्गत वाद उफाळून आल्याचं बोललं जात होतं. Murlidhar Mohol यांना उमेदवारी देऊन भाजपने कुठेतरी अंतर्गत वाद रोखण्यात यश मिळवल्याचे देखील बोलले जात आहे. तर यानंतरचा दुसरा मतदारसंघ आहे बीड. खरं तर Pankaja Munde यांना बीड लोकसभा मतदारसंघातून तिकीट जाहीर करण्यात आलं आहे. खरं तर Pankaja Munde या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुका हरल्या होत्या. त्यात भाजपच्याच काही लोकांनी धनंजय मुंडे यांना मदत केल्याचा आरोप झाला. त्यानंतर त्यांना साईड ट्रॅक करण्यात आल्याच्या चर्चा देखील वारंवार रंगल्या. इतकंच काय तर त्या राष्ट्रवादीत किंवा शिवसेनेत जातील अशी देखील चर्चा रंगल्या होत्या. मात्र Pankaja Munde यांनी काही दिवसांपूर्वी चौदा वर्षाचा वनवास असायचा, मात्र हा पाच वर्षाचा वनवास पुरे असं म्हटलं होतं. तो वनवास उमेदवारांची दुसरी यादी झाल्यानंतर संपला आहे, कारण Pankaja Munde यांना बीडमधून लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. तर विद्यमान खासदार प्रीतम मुंडेंचं तिकीट रद्द करून त्यांच्या जागी पंकजा मुंडेंना संधी दिली आहे. खरं तर यापूर्वी मुंडेंच्या घरात एक खासदारकीची आणि एक आमदारकीची जागा होती. मात्र या उमेदवारीनंतर आता मुंडेंच्या घरात फक्त एकालाच उमेदवारी असणार आहे असं चित्र सध्या दिसतंय. तर पुढचा मतदारसंघ आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील रावेर मतदारसंघात महाविकास आघाडीकडून Eknath Khadse यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार अशी चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. खरं तर Eknath Khadse यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर या चर्चांना जास्त उधाण आलं होतं. मात्र भाजपने Raksha Khadse यांना उमेदवारी जाहीर करून एकनाथ खडसेंची कोंडी करण्याचा प्रयत्न केल्याचं म्हटलं जातंय. खडसेंच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर Raksha Khadse ही भाजप सोडणार असं म्हटलं जात होतं. मात्र या उमेदवारीनंतर आता भाजपने सुद्धा मोठा गेम केल्याचं चित्र इथं दिसतंय. सुनेविरुद्ध Eknath Khadse ही निवडणूक लढवतील अशी शक्यता कमीच आहे. त्यामुळे भाजपची ही खेळी यशस्वी झाल्याचं बोललं जातंय.
तर चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून विद्यमान खासदार Gopal Shetty यांचं तिकीट रद्द करून त्यांच्या जागी Piyush Goyal यांच्यावर पक्षाने विश्वास व्यक्त केला आहे. मात्र असं असलं तरी शेट्टी यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. गोपाळ शेट्टींच्या कार्यकर्त्यांनी चक्क पक्षाविरुद्ध घोषणाबाजी केली आहे. तानाशाही नहीं चलेगी असं म्हणत कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. यानंतर स्वतः Devendra Fhadanvis यांनी Gopal Shetty यांची भेट घेतली आहे आणि त्यांची नाराजी दूर केल्याचं म्हटलं जात आहे. असं जरी असलं तरी उत्तर मुंबई हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे राज्यसभेवर खासदार असलेल्या Piyush Goyal यांना लोकसभेत आणण्यासाठी ही सर्वात सेफ जागा असल्याने गोयल यांना इथून उमेदवारी दिल्याचं म्हटलं जात आहे. तर यानंतरचा शेवटचा आणि पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड लोकसभा मतदारसंघ. नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपने Prataprao Chikhalikar यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीत चिखलीकर पाटील यांनीच Ashok Chavan यांना नांदेडमध्ये पराभूत केलं होतं. भाजपने चिखलीकर यांना ताकदही दिली होती. मात्र Ashok Chavan यांच्या भाजप प्रवेशामुळे उमेदवारी अशोकरावांच्या समर्थकांना मिळणार अशी चर्चा देखील सुरू झाली होती. पण भाजपने चिखलीकर यांनाच उमेदवारी दिली. तसेच Ashok Chavan यांच्या भाजप प्रवेशाच्या वेळी चिखलीकर यांना व्यासपीठावर पहिल्या रांगेत स्थान दिले होते. जिल्ह्यातील राजकीय विरोधक मानल्या जाणाऱ्या चिखलीकर यांच्या विजयासाठी अशोकरावांना प्रयत्न करावे लागतील. चिखलीकर यांचा पराभव झाल्यास त्याचे खापर अशोक चव्हाणांवरच फुटू शकते. यामुळे चव्हाण यांना इथे ताकद लावावी लागणार आहे. दरम्यान भाजपने जाहीर केलेल्या या दुसऱ्या यादीनंतर आता राजकीय वर्तुळात नवे तर्कवितर्क लावले जात आहेत. यावर तुमचं नक्की मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.